हे सगळा खर्च माझ्या ऑफिसचे मित्र करतायत माझा.
अच्छा, असं कधी होतो का?
होतं होतं.
हा हा, पॅकिंग चालू आहे सर्वी. Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि माझे मिस्टर चाललेत फिरायला, मला नेत नाही आहे. त्यांना किती बोलते मला पण घेऊन चला, पण नेत नाही मला सोबत ते. हा हो,
तू तिकडे येऊन
मला पण घेऊन चला ना सोबत तुमच्या.
ऑफिसचे मित्र आहेत सगळे.
सारखं फिरताय तुम्ही. लास्ट टाईम गेलात अलिबागला, आता चाललायत तुम्ही.
हा मग ठीक आहे ना, सुट्टी आहे तर जाऊ दे ना, काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम म्हणजे काय प्रॉब्लेम नाही आहे, पण आमचंही मन होतं ना फिरायचं. बघा है ना अनन्या.
टाईम आला तुम्हाला पण घेऊन जाईल, तेवढा बजेट नाही ना माझ्याकडे, आता पैसे नाहीत ना तेवढे.
अच्छा
हे सगळा खर्च माझ्या ऑफिसचे मित्र करतायत माझा.
अच्छा, असं कधी होतो का?
होतं होतं.
हा हा, पॅकिंग चालू आहे सर्वी. आदित्य सांग पप्पाला तुझ्या. हा रे, इथे चालू आहे पॅकिंग सर्वी. थंडी आहे तिथे भरपूर, जॅकेट घेऊन जावा.
हा मला माहीत आहे.
आराध्या तू जात नाही? चालली आहेस पप्पासोबत? काय बोलते?
ती पण बोलते मी पण येऊ का आधी?
मी पण येऊ का सोबत तुमच्या? जाते तू पप्पासोबत? जाते तू? जाते तू? आलू तू काय खाते हे? हा काय येते? हा ग आराध्या, पाणी येते. चल खोताळली, मी पण चलू का घरी?
तुला काय गाडीच्या डिक्कीत टाकून घेऊन जाऊ बेटा?
तो पण धुतलाय टावेल मी तुमचं, तो वाला ब्लूवाला पण तो वल्लाय.
कोणता वरला आहे ना आता.
हा मग हे घेऊन जा. आराध्या पप्पा काय करतात? तुला टावेल घेऊन चाललेत, जाऊ दे.
नको नको तुझ्या नको जाऊ, माझाच दे मला. वरला आहे मी गाडी चुकवली.
काय हो, घेऊन जावा ना.
नको, पोलीसला टावेल नको मला.
छी छी छी, नाक पुसतं रे देवा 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 देवा. काय
नाकात काय नाही घाण.
काहीतरी बोल पप्पांना. तुझ्या असं लाडामध्ये येऊ नको, तुला घेऊन जात नाही पप्पा. तुला काय वाटतंय तुला घेऊन जाणार पप्पा सोबत? नाही घेऊन जाणार आहे तुला. हा जाते आहे.
अजून काय रुमाल बिमाल हे नक्की धुतलेले आहेत सॉक्स.
दिले बघा. सॉक्स थोडं वल्लं आहे, सुकवा तुम्ही.
दुसरा नाही.
दुसरे वल्ले बाहेर सर्व. हे बघा चिप्स पूर्ण भरलेलं होतं, एका झटक्यात खाली. आराध्या हे बघ तुझे चिप्सचं पॅकेट पूर्ण खाली झालं. हे बघ येत आहेत आणि तुम्ही खातायत, बिचारी तिला काय माहिती पण नाही आहे.
झालं सगळं ओके?
झालं का सर्व ओके? पुन्हा बॅग भरली ती.
हां.
अजून काय ते आठवण करून दे पप्पाला.
चल आता ओला बुक करू दे मला.
ओला बुक करताय? बाईकने जात नाही?
बाईकने नाही जात बाई, मला गाडी ट्रेन चालले मी.
ट्रेननी? आता बोला ओला बुक करतोय.
आता इथून डोंबिवली स्टेशन पर्यंत.
अच्छा, इथून स्टेशन.
काय आहे?
ओ, तुम्ही काय बोलताय? मी मराठी ब्लॉग काढू का?
हा, मराठी ब्लॉग कर बाई प्लीज.
है ना?
आणि जे जे बॅड कमेंट करतात ना, त्यांच्यासाठी प्लीज रिक्वेस्ट आहे की बॅड कमेंट करू नका.
मराठीत काढलं तर बोलतो मराठी काढते, हिंदी काढलं तर
I know, आम्ही मराठी आहे, आम्हाला माहीत आहे. आम्ही कट्टर महाराष्ट्रवाले आहे. आमचा जन्म आमच्या आईचा, आमच्या आई वडिलांचा, आमच्या पूर्वजांचा जन्म इथं झाला.
मग
पण प्लीज तिला काही बोलू नका. तिच्या पण पूर्वजांचा जन्म इथंच झालाय, पण तिला नाही जमत. ती जास्त करून हिंदी बोलते, म्हणून ती हिंदीमध्ये ब्लॉग काढते.
आणि माझे मित्रमैत्रीण पण आहे, बघतात ना.
तिचे मित्र मैत्रीण आहेत, तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळे हिंदी आहेत, त्यामुळे ती हिंदी बोलते.
तुम्ही ब्लॉग काढणार ना?
मी सगळा ब्लॉग काढणार आहे.
<laughs>
मी सगळ्या जर्नीचा ब्लॉग काढणार आणि तुम्हाला मला दाखवणार मी कुठे गेलो, कुठं नाही. पण ॲक्च्युली मी ऑफिसच्या मित्रांसोबत चाललो. ठीक आहे, ठीक आहे. चला आता मी निघू. मला ॲक्च्युली लेट झाला आहे. मला आता अंधेरीला जायचं आहे, तिकडनं मग कार घेऊन.
ए नखरेवाली, ए नखलेवाली. माझ्या मिस्टरने मला दिला आणून बाजार, चिकन आणलं आहे मस्त. बघा किती आमची केअर करतात.
एक काम कर, ठीक आहे, 500 रुपये देतात.
बघा, पैसे पण देतात मला. अहो हाय जीपेमध्ये माझ्या कॅश. अरे घे ते उलटा आता माझं.
या आता निघू.
पार्टी तो बनती है, अभी हम लोग पार्टी करेंगे पप्पा जाने के बाद. तुम्ही काय बोला, डोंबिवली स्टेशन ना? आराध्या बोलते डोंबिवली पोलीस स्टेशन. <laughs> ओला ओला घेऊन जा पोलीस स्टेशन है ना आराध्या? ए नकटे. हे बघा, ह्यांनी ना मला दिले 500 रुपये आणि ना ब्लॉग बंद केलं ना तर लगेच बोलतात, कुठे गेले ते 500 रुपये, दे मला पटकन, चल.
तू पागल झालीस काय?
बोललात तुम्ही.
तू हे तडका लावतेस आता तू.
अनन्या, अनन्या, पप्पा बोलले का नाही?
हे आता तडका लावते तू.
<laughs> लगेच बोलते दे 500 रुपये, मी मुद्दामून दिले तुला पैसे.
आहे ना? काय हो, ब्लॉग समोर काय आपली इज्जत वाढवतात काय तुम्ही?
नाही बोलले बाबा, नाही बोलले, असं नाही बोलले बाबा.
पक्का आज माहिती पडलं आपलं कोण नसतं, हे खरं आहे.
मी गेल्यावर पण ती 500ची नोट दाखव ब्लॉग मध्ये त्या सगळ्यांना. बस.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे खर्च करू नको, सारखी का 500 नोट टाकत फिरू? हा.
खर्च करू नको, ती फक्त ठेवायला दिली.
हा.
ती उद्या आल्यावर परत मला रिफंड पाहिजे.
अच्छा. अच्छा.
ठीक आहे.
सुट्टे ना? अनन्या, तू पण पप्पा साईड घेतलीस ना आज? ठीक आहे, बघितलं आपलं कोण नसतं, कोण नसतं आपलं.
चलो बेटा, बाय. गाडी आली माझी.
हे गाडी आली तुझा आता.
कसा वाटतोय कमेंट मध्ये सांगा.
मस्त एकदम. अजय देवगण. काय आलं? हा हो. कोण बोलतोय तुम्ही दिसता अजय देवगण, कोण बोलतोय तुम्ही दिसता बॉबी देओल, नाही सनी देओल. नक्की तुम्ही कुठला दिसता हिरो?
काय माहिती कोण काय बोलतो, मला काय माहिती.
तुम्हाला काय माहिती आहे म्हणजे? हे बघा.
वॅसलीनची डबी कुठे आहे मोठी आणली? जा आधी पिल्लू जा.
बाप रे
जा लवकर.
बाप रे, झाले 2 तास तुम्ही तयार होत आहे. इतकं मला पण टाईम लागत नाही तयार व्हायला. आणि तुमचं काय हो, फक्त सॉक्स घालायचं, जीन्स घालायचं, टी शर्ट घालायचं आणि निघायचं, तरी 2 तास, 2 तासच्या वरती गेले तुम्ही.
गाडी
आज मस्त काही पार्लरमध्ये जाऊन आलेत, पार्लरमध्ये जाऊन मस्त गेले. अरे <laughs> अच्छा सॉरी, सलूनमध्ये.
पार्लरमध्ये आता बोललो आता जाऊ दे. सलून मध्ये जाऊन आलोय मी, सलून मध्ये, पार्लर मध्ये जाऊन आलोय.
हां तेच,
त्या मायला पब्लिक.
पार्लरमध्ये जाऊन आले, पार्लरमध्ये जावा आता गपचूप जावा. किती वाजले बघा, ठीक आहे टाईम आहे जायचं कुठं, बाहेर झाला अंधेरा खूप. सोनू चालले बघा. तुझं काय चाललंय ग? आधी बॅग घेऊन जा. बघा आईने कसं फेकलं.
पप्पा, व्यवस्थित पप्पाला पाहिजे ना?
बाय
पप्पाला पाहिजे ना पण.
बाय बेटा.
बोल ना बोल. बघा किती प्रेम,
कुठे गेली पिलू? बाय पिलू.
किती प्रेम, मला बोलवतच नाही.
चलो चल बाय.
मला असं असं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. असं मला असे बाय करतात बघा माझे मिस्टर.
बॅग.
बॅग नको,
बॅग.
जाऊ द्या बॅग, बॅग राहू द्या. तिला नाही आराध्याला. ऐकू किती वजन आहे हो बॅग तुमची. हे घ्या, किती वजन आहे बॅग हो, बाप रे. हे घ्या.
कॅमेरा पकड. चल बाय. चलो Bye bye बच्चा बाय.
Camera on. बाय. अहो 500ची नोट.
माझ्या
हां खर्च होईल हा?
चालेल ते पण आल्या परत दे.
बाय. ब्लॉग बनवा मस्त. अच्छा सुट्टी भेटेल त्याची. गेले पप्पा. अरे परत बोलले परत.
कशाला बर्थडे कापतो बेटा?
नाही नाही, तिने काहीच नाही केलं हो. तिने काय बाय कर.
बाय.
गेले पप्पा, आता गेले. चला आता इथून बघा बाहेर. बघ पप्पा चाललेत ते बघ, ते बघा.
फोन कमाया मामा.
गेले पप्पा, पप्पा गेले. आले का हो?
इथं इथं पप्पा इथं.
आली काय हो?
इथं आहे पप्पा इथं.
कुठे?
हाताला लागणार माझ्या.
हां दिसतं ना पप्पा, दिसतं.
अबे इथं आहे पप्पा.
तू हात काढ. हां दिसले. हिला उचलून घे, हिला उचलून घे.
ते पप्पा आहे.
माझा फोन आहे. आता ओला येईल, आता ओला येईल बघ.
ये. कट कर.
समाळा फोन. गेले
ही वाली रिक्षा, ही वाली.
पप्पा येत आहे बेटा नमनम घेऊन. गेले गेले पप्पा. दाखव इथं. कुठे जायचंय, कुठे जायचंय?
पप्पांकडं.
जाऊ मी जाऊ. पप्पा येत आहेत नमनम घ्यायला. चल चल ये.
गेले पप्पा.
ये ये. चल गार्डन गार्डन, चल गार्डन जाऊया गार्डनला. आम्ही गार्डनला चाललोय है ना, आपण गार्डन जाऊ खाली. पप्पा येत आहेत बेटा, पप्पा बाहेर गेलेत ना, पप्पा येत आहेत. असं नाही रडायचं, गुड गर्ल आहेस ना तू. जा दीदी सोबत जा, दीदी हिला घेऊन जा, जा जा जा, बस बोंबलत जा, नको रडू, जा मग. पप्पा खाली उभे, जा लवकर. शूज घाल, मम्मा येते, कपडे चेंज करून मम्मी येते, जा जा. हा शूज घाल, जा, मम्मा येते, जा. येते ना बेटा, जा.
तू का रडते? तुला दीदी नको आहे, तुला दादा पाहिजे. दीदी का ग तू नको तिला?
तुला सांभाळणारच नाही लग्न.
जाऊन दे, दादासोबत जा हा तू जा.
मग
गेली ना आराध्या खाली?
लय करते ती.
लय जिद करते ना, भरपूर जिद करते ती. मला पण जायचं आहे, मला पण जायचं आहे, मला पण जायचं आहे. शेवटी गेली खाली. ती बोलते मला दीदी नको, मला दादा पाहिजेल. कधी बोलते दीदी पाहिजेल. तिचं आपलं मनाची राणी येते की नाही?
कधी बोलते मम्मा पाहिजे, मम्मा तू पण चल.
हां, तिच्या मनावरती आहे. तिच्या मनामध्ये आलं की दीदी, नाहीतर दादा, नाहीतर मम्मा. मग हां, लास्ट ऑप्शन.
पप्पा. पप्पा बाईकवरती फिरते.
हां, पप्पा तर गेले ना तिची फिरायला, ते गेले आता, एकदम बरं वाटत नाही आहे. तर आता ते उद्या येतील संध्याकाळी. आणि ते पण त्यांना पण मी सांगितलं मी ब्लॉग काढा करून. ते बोलले नक्की ब्लॉग काढणार मी, कुठे जातो आहे, काय करतो आहे, काय खाणार, काय पिणार, ते पण तुम्हाला बघायला नक्की भेटणार लवकर. त्यांनी मला बाजार दिले आणून आणि चिकन आणलेत. बघू आता बनवेल मी. कोण खाणार आहे? आम्ही तिघंच जण आहेत, मी, आदित्य, अनन्या. बोले चिकन बनवून खावा तुम्ही लोक आज. मग आता चिकन बनवणार मस्तपैकी. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.